मजेशीर आहे. आजचा विषय तितका सुंदर दिला. उद्या 12 जानेवारी आहे. एकच वारी.
12 जानेवारी.
चला बोला, एकच वारी.
12 जानेवारी.
कल जिजामाताची जयंती आहे. आपल्या बायकोला, आपल्या परिवाराला घेऊन या. चला जाऊ चला. घड्याळ पाहिजे, 10 वाजता बंद करायचा आहे आपल्याला, जास्त वेळ घ्यायचा नाही. भारत माता की चला, एक मिनिट हात वर कर.
जय.
गोपाला गोपाला. बोलो, एकच वारी.
12 जानेवारी.
भाऊसाहेब, ए भाऊसाहेब, थोडी भी हे नाही.
मार्केट अब मेरे दिमाग में आया, क्यों नहीं उद्योग धंधा करते.
कॅमेरा समोर नाही.
धन्यवाद. ये चलेगा क्या? कलर अलग है ना? देखो रे बाप, ये भी कलर चलता चलेगा, म्हणजे चलाने में मजा है. अल्लाहू अल्लाहू. अरे तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा.
इंसान बनेगा.
अरे डहारे के यहाँ गया तो इनों का मुसलमान का सोना अलग, मुसलमान का सोना अलग है क्या बागड़े के पास? है? है? ये मेडिकल वाले के पास अलग दुकान है क्या? बुट्टा की दुकान नीली पैक में. जय श्री राम. धर्म काही पोराचा पोर. तुम्ही या जातीयवादीच्या भानगडीत पडू नका. तरुण पोराईले सांगतो. आज कॅमेरे किती आहेत मालूम आहे? युट्यूबवर येईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नववा कॅमेरा माझा. नऊ कॅमेरे चालू आहेत. नऊ युट्यूबवर कीर्तन चालू आहे. म्हणजे अंबरचा कार्यक्रम फक्त सत्यपालचा युट्यूब नाही, नऊ युट्यूबवर चालू आहे. टाळ्या वाजवा कॅमेऱ्याच्या नावात. अरे लोगों को सत्या का आवाज सुनन देऊ. अरे आमचा धर्म म्हणजे शिवाजी महाराजानं मानवता धर्म दिला आम्हाला बाबू. जय जिजाऊ, उद्या शिवाजी महाराजाच्या आईचा जन्म जयंती आहे.
जय शिवराय.
मी उद्या चाललो.
आणि रात्री शेवग्याला कीर्तन आहे माझं. आपण नवरा बायको जरूरी आहे. शेवग्याला कार्यक्रम आहे, रामशेठनं ठेवला. दोन कार्यक्रम घेतले माझे, आजचा आणि उद्या. माझं कीर्तन कोणी घेऊ शकते, मी पैसे जास्त नाही घेत. नाही तर सत्यपाल महाराज आणि 1 लाख रुपये कीर्तनाचे. साला धंदा चालू केला तुम्ही कीर्तनाचा, जिंदगी बर्बाद केली. लोक बिचारे कीर्तनात येऊन बसतात, पहा बरं कसे लोक बसेल आहेत. आणि हे 1 लाख रुपये कीर्तनाचे. अबे कोणतं ब्रह्मज्ञान सांगतो तू लोकायले 1 लाख रुपये घेऊन? मी कीर्तनाचे पैसे घेतो, मला जेवढा खर्च येते तेवढे घेतो. आणि माझ्याकडे जे उरतात त्याच्या दररोज साड्या वाटतो, 10-12 साड्या वाटतो. काहून मा मायले साडी ना भेटे मायच्या इम्माना. गरिबी कायले म्हणतात ते सत्यपालनं भोगली आहे. आणि मला जगवणारे तुम्ही मायबापाना. ते पोलीसवाला कधी कोणाला पैसे देते काय नाही?
दादा, दादा, कसं आहे?
माझ्या इमानानं मला इतके पैसे देतात लोक, मी कधी विश्वास नाही करू शकत. आणि मला मालूम आहे हे का देतात, मी असा वागतो. कारण मला मालूम आहे डोक्यावरच वज कमी करायचं आहे ना तर कोणाला द्यावं लागेल ना. जशी एक बाई रस्त्यानं चालली आणि 2 किलोमीटरहून पाणी आणलं. मी तुम्हाला सांगतो द्या, त्याच्या बापानं हरामाचं कमावलं, त्याचे पोट्टे पोट्टीच्या लफड्यातच मेले. त्याची पोरगी 2-3 वेळा विड्रॉल झाली तिचे. फक्त गरीबाचं वैकू येते, मोठ्या लोकांचं दिसत नाही. गरीबाची म्हैस गर्भवती नाही राहत, मोठ्या लोकांचा हल्या गर्भवती नाही. हे तुम्हाला राग नका येऊ, जो लफडेबाज असेल त्यानं घरी जा. हे मला कीर्तन त्यांना ऐकू नाही, त्याले मी शेवट लोक दणके देतो. कारण मला कीर्तन कष्ट करणारायचं आहे. मग माझा देव कुठं आहे? तो मंदिर मध्ये नाही ना मस्जिद मध्ये नाही, तो बुद्ध विहारात नाही ना चर्च मध्ये नाही. मेरा भगवान कहाँ छुपा हुआ है मालूम है? किसे छुपा है?
नाम तेरा किसे छुपा है, नाम तेरा.
तूने भगत के काम किया. हा तुकडोजी महाराजांचा विचार आहे. हा गाडगे बाबा, बाबासाहेब आंबेडकर, ग्रामगीतेचा विचार आहे.
किसे छुपा है?
मेरा भगवान कायले आहे तुकडोजी महाराज लिखते, मेरा भगवान जो सेवा कर रहा है, जो ईमान से जी रहा है, मेरा भगवान उसके घर में छुपा हुआ है. हरी भाविकाच्या मेळ्यात दिसला हरी.
हरी भाविकांच्या मेळ्यात
मेरा हरी का है? मेरा अल्लाह का है?
पाहुनिया सगळ्यांचे कामे.
माझा परमेश्वर कष्ट करणाऱ्याच्या घरात आहे. ज्यानं रक्तदान केलं त्याच्या घरात देव आहे. ज्यानं रक्तदान 5 वेळा केलं त्यानं उभं राहा.
हा, अशाल तू उभे राहा लवकर.
उभे राहा, उभे राहा, स्टँड अप.
राहा, राहा.
अरे हात नका दाखवू ना, या इकडे. वंदे मातरम.
वंदे मातरम.
एक संग एक.
वंदे मातरम.
वंदे मातरम. खाली येणार.
खाली, खाली.
टायमिंग जाते. आओ.
वंदे मातरम.
रक्तदान करायला 56 इंच पाहिजे. आता 32 इंच काय करीन? इल्लू इल्लू. हा, यायची सवय. तुम्हाला दोघांना धन्यवाद. या ना, आता हे आले तर तुम्ही येऊन जा. या, तुम्ही बसून जा ना. तुमचं वय जास्त दिसते मला. तुमचं रक्तच तर कोणी घेत नाही. कधी दिलं तुम्ही रक्त? तुम्ही रक्तदान कोण्या वर्षी केलं? थांबा एक मिनिट. 10 वर्ष. आता बंद केलं तर ना की आताही घेते? किती वय आहे? 56व्या वर्षी रक्त घेते. डॉक्टर कबूल करते का? विचारू का डॉक्टर मुकणे साहेबाले? माझा मित्र आहे ते, माझे मित्र नाही, माझा मुलगाही डॉक्टर आहे ना. तुम्हाला काय वाटते? नाही फक्त माझ्या लक्षात आलं मुकणे साहेबासारखं बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर. नाही तर माय तिफन बाप डॉक्टर, माय तिफन बाप दौरान पोट्ट वखर. समाराची एक गड्डी 1 रुपया. काय बरं? पोरग डॉक्टर झाल्याच्या मला द्यायची गरज नाही. असं आहे मुकणे साहेबाच्या मुलाच्याकडे मै सून मा मुलगा गोव्याला गेलते, त्या टाइमले मस्त आरामाला गेलते. मुकण्या साहेबाकडे मुक्काम होतो. असं आहे, तुम्ही तिघही नाही रक्तदान झालं, कमाल केलं. किती वेळा? 5च्या पुढे गेले. चांगलं आहे. लोक झाले झगडा करते, इस्लाम खतरे में, हिंदू धोखे में, आणि नाले तर रक्त सांगते. काही भांडणं करून काही फायदा आहे काय? आपल्या एका रक्ताच्या बॉटलनं एक जीव वाचते बाबू. म्हणून रक्तदान श्रेष्ठ दान. पाया पडतो. मला लय आनंद आहे. यायले पुस्तकं देतो तो. एक गाडगे बाबाचं पुस्तक देतो. शाला नाहीत माझं, जास्त नसतात ना. धन्यवाद. तुम्ही काका किती वेळा?
तुमच्या अंगात तर रगत नाही, पण पहिले होत. चांगलं आहे, धन्यवाद. काय आडनाव? कोण्या कंपनीचं बियाणं आहे? आडनाव काय? परदेसी परदेसी
जाना नहीं.
मस्त आहे ना? ओके, गाडगे बाबा.
छोड़ के परदेसी परदेसी जाना नहीं.
अरे छोड़ देसी, छोड़ देसी पीना.
बच्चे भूखे मार के, भूखे मार के.
भारतवासी मेरे यारा, हाथ भट्टी को हाथ ना लगाना, स्वतः संग में रहना तूने पुण्य के साथ रहना.
छोड़ देसी, छोड़ देसी पीना नहीं.
आपलं कीर्तन म्हणून बाबू खाली बस, बसून जा, उभं नको राहू का? लोकसभा करू का? आमचं इलेक्शन कोणाचंही असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, लोकसभा, विधानसभा, विरोधी पक्ष जिवंत ठेवा. कोणी अरे म्हणणारा भेटला पाहिजे. आणि हे तुम्हाला सांगतो, बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे याच्या पुढचं. आता लोक कसं झालं ते आम्हाला मालूम नाही. आगे का इलेक्शन बॅलेट पेपर ही होने को होना. वो पहिले क्या हुआ वो चुल्यात गेलो. आणि ओबीसीची जनगणना झाली पाहिजे. आम्ही किती टक्के आहोत? त्याला जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आम्ही शिंपी किती आहोत? ओबीसीचा आमचाही अधिकार आहे जगण्याचा. सोनार किती आहेत? डहाळे, बागडे. आणि तुम्हाला कधी सोनार, मारवाडी, राठी, गुप्ता हे भेटले की यायच्या अंगाला अंग लावा त्या मारवाड्याच्या, लक्ष्मी वास करते. बँकेचे साहेब भेटले की यायच्या अंगाले अंग लावा त्या कॅशियर, त्याच्या अंगाले अंग लावलं की लक्ष्मी वास करते. सोनाराच्या 1 लाखाचं 10 ग्रॅम आहे ना, कोरडवाहू काय यायच्या अंगाले अंग लावत त्या बँकेत कॅशियर असले, लेडीज कॅशियर असली तेव्हा नका लावतो, मग पोलीसवाले तुमच्या उरावर चढतील. पोस्को काय ना, आलं लक्षात? हे असं आहे बाबू. पण मारवाडी, गुजराती, जैन प्रत्येकाकडून थांबे. ए बाबू, गलती ना झाला काय तुझ्या मायले? तू थांब ना. झाला अधिक महिना होता का रे तुझ्या टाइमले? उभा राह. ओय.
Stand up. उभं राह. अरे उभं करा. हे 100 घे. अरे मला हे लेकरं दिसून राहिले, आनंद वाटते. ये रे बेटा. अरे पोरा.
ये लवकर.
ते ढिला आहे.
अरे, एकदा लवकर.
नजर चुकीत झालं त्याच्या बापाने. काय करता? हे लेकरं पुरले ते पण ते पोरगी येऊ बाई. व सावित्री ये. ये बेटा. ते लाल स्वेटर वाली ये ना हो तू. ये इकडे. 100 दे ना, मी आबा आहो ना. बस खाली आता, डबल डबल नको उभे राहू. ये हो तू. लाडकी बहीण आहे. हे पैसे दिले की बोलायचं नाही मग याच्या पुढे. कापसाळ भाव असो की नाही, हे काय? खुश बैठो. डबल कोणी महाराजचं कीर्तन असो, समोर येऊन बसत जाय, 100 भेटतात. यायले पैसे करून द्यावं लागतात मामा. लेकरायले, गरीबाच्या लेकराला कोणी 100 देते काय? निळी देते का कोणी निळी? पहिले तर कलरचाच राग येते, निळीचा ना रे गद्या. हे त्याला अक्कल नाही मापलं. हे निळीचा राग येते लोकांना आणि हिरवीचा त्याच्यापेक्षा डबल येते. हिरवी याच्यात कलरचा राग. तेच तर दुःख आहे बाबू, तेच दुःख आहे. म्हणून म्हणतो, विचार करा. मी पांढरेच काऊन कपडे घालतो? भगवे, निळे, हिरवे, पिवळे, पांढरे काऊन नाही घालत? हा कलर असा आहे, पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया ये सत्यपाल काय में भी चलता. हर देश में तू,
हर भेष में तू, तेरे नाम आने का तू ये कहीं है.
म्हणून आज सावित्रीबाई अहिल्याबाई होळकर, राष्ट्रमाता जिजाऊ, फातिमा शेख, अहिल्याबाई होळकर, माता रमाई भीमाई, मी या माऊल्यांना, या देवीले वंदन करतो. गजाननचा आवाज बाई सारखाच आहे की नाही मॅडम? काही लोक म्हणतील नक्की याले लेकरं नसतील, बाई सारखा आवाज असल्यास याचं काय खरं आहे सांगा बरं. हा काही टोल नाक्यावरचा नाही, हा तृतीयपंथी नाही, पण मा भावाचा आवाज आहे. 52 वर्ष झाले. मला माजी आमदार साहेबांनी विचारलं, हे पेटीचं सोंग पाहिलं, इकून तुटेल, तिकून तुटेल, इकून कलर गेला. तेच तर आहे ना, पतिव्रतेने नखरा करायला कुठं वेळ आहे?
कुठं वेळ आहे साहेब? मी एक दिवस पेटी दुरुस्त करायला नेली तर मला तो पेटी दुरुस्त करणारा म्हणे, 4-5 वर्षातून एक खेप वाजवता काय? म्हटलं नाही, हे तर महिन्यातून 25 दिवस वाजते. आता उद्या माझा कार्यक्रम शेवगावला आहे, परवा मी कार्यक्रम जळगाव जिल्ह्यात आहे. कालचा कार्यक्रम कुठे होतो आपण रात्री? मोर्शी, अमरावती जिल्ह्यात अंबाडा नावाचं गाव आहे. तरुण पोराईनं कंपनी टाकली आणि तिथं कार्यक्रम करून आलो. आणि महिन्यात 25 गाव, पुरा महाराष्ट्र पुरा फिरत राहतो आणि दररोज पेटी वाटते. आता कोणाला वेळ आहे? ते तुषाली वेळ नाही ना गजाननले. पहिले तर हातपाय गळले त्याचे. बरं, एवढ्या कठीण परिस्थितीत तीन लेकरावर जायचं काही काम होतं का? त्याला मी माणसासारखा आवाज असून मला दोनच लेकर आहे. एक मुलगा आहे माझा धर्मपाल आणि एक माई पोरगी आहे. गजाने तीन लेकर आहेत. बरं, आवाज पाहिला तर गौतमी पाटील म्हणते तशी.
हिच्या उचाला तरी बोला बोला, सांभाळ पोराला
बाई, गाणं म्हण, दुसरा म्हण गौतमी बाई.
राधसा जवळी जरा बसा,
बाबर, कोणासारखा आवाज आहे याचा पोट्टे हो? बाईसारखा की माणसासारखा? अरे पोट्टे लय ढिले भेटले. पावसात झाले का बे तुम्ही? तुमच्यापेक्षा लेका पोरी पुरल्या. एकाही पोरीले आवाज दिला की येते.
लवकर.
उभं राहतो. गजानन आबाचा आवाज कोणासारखा आहे?
बोल लवकर.
बोल लवकर. हे पोट्टे बोलत नाहीत ना. तुले पैदा करायला तुझ्या मायनं तुझ्या बापानं पाच सात पोरी पैदा केल्या, मग तू झाला. आणि हे असे ढिली आवल्या कुंडी कुंडी घालतं मायनं. कसा शिवाजी पैदा होईल बे तो पोट्टे हो तुमच्यात? कसा माझ्या ज्योतिबा आंबेडकर जन्म घेईन तुमच्यामध्ये? भगतसिंग राजगुरू कसा जन्म घेईन? साला काय? कोणता साला रे? काय हे अशी ऍक्शन कायच्यातली आहे रे अशी?
हा, बोला आता मुलं.